पैशांचा पाऊस पडतो असे सांगून लोकांची फसवणूक करणाऱ्या आरोपी टोळीचा ओतूर पोलिसांकडून पर्दाफाश. ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 20/5/2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास आदेश महाराज, अरुण मुकणे व गणेश वाघ यांनी गुन्ह्याचा कट रचून फिर्यादी महिला व फिर्यादी यांचे पती यांना पैशाचा पाऊस पाडून देतो असे सांगून विश्वासघात करून फिर्यादी यांच्याकडून 2 लाख रुपये रक्कम घेऊन फसवणूक केली. याबाबतची तक्रार ओतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी 1 ऑगस्ट रोजी दाखल करण्यात आली आहे. हे भामटे आणखी दोन इसमांची अशाच प्रकारे फसवणूक करणार असल्याचे फिर्यादी यांनी सांगितले. फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास ओतूर पोलीस स्टेशन पोलीस पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पुणे ग्रामीण पोलीस स्टाफ यांनी सापळा रचला असता अरुण लिखरे मुकणे तसेच गौरव विश्वास शिंदे, राजेंद्र पद्माकर भले, रशीद अहमद शेख, गुरुनाथ गंगाराम व असे सर्वजण मौजे खुबी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावच्या हद्दीमध्ये भांगली वस्ती येथे असलेल्या पत्रा शेडजवळ पैशाचा पाऊस पाडून देतो असे सांगून विश्वासघात फसवणूक करत असताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी फिर्यादी महिला व तिचे पती यांना या सगळ्या आरोपींना ओतूर पोलिसांनी ताब्यात घेऊन तपास केला असता फिर्यादीकडून 2 लाख रुपये घेतले असल्याचे त्यांनी कबूल केले आहे. ओतूर पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरोधात फिर्याद नोंदवली असून गुन्हा रजिस्टर 239/2025, भारतीय न्यायदंड संहिता 2023चे कलम 318(4), 316(2), 61(2) प्रमाणे दिनांक 1/8/2025 रोजी ओतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा पुढील तपास ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे करीत आहेत. दरम्यान अशा प्रकारची जर फसवणूक या आरोपींनी केली असेल तर फसवणूक झालेल्या लोकांनी ओतूर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांनी केले आहे. Bureau report, Vighnahar Times, Otur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.